बापूसाहेब, आपलं दैनिक संघर्षयोद्धा लाईव्ह न्यूजमध्ये सर्वांचं स्वागत. आज आपल्याकडं भडंगवाडी येथील सरपंच माऊली नवले या ठिकाणी उपस्थित आहेत. या ठिकाणी येण्याचं असं कारण आहे की त्यांच्या गावामधील काही दिवसापासून विविध प्रकारचे त्यांच्या ग्रामपंचायतच्या माध्यमातून त्यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप केले जात आहेत आणि आज दिनांक 9 जून रोजी गेवराई पंचायत समितीसमोर त्यांच्याच गावातील काही तरुण ग्रामपंचायतच्या विविध विकास कामामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये भ्रष्टाचार झाल्याची तक्रारी देऊन उपोषणाला बसलेले आहेत आणि त्याचा खुलासा करण्यासाठी आपल्याकडं भडंगवाडी येथील आदर्श सरपंच म्हणून ज्यांच्याकडं सगळा तालुका पाहत आहे आणि त्यांना विविध शासकीय स्तरावरील देखील त्यांना पुरस्कार भेटलेले आहेत, असे एक आदर्श सरपंच आहेत माऊली नवले आणि ते आपल्या सविस्तरपणे चर्चा करण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहेत. सरपंच नमस्कार.
नमस्कार.
सरपंच, आज 9 जून आहे आणि गेवराई पंचायत समितीसमोर तुमच्याच गावातील भडंगवाडी येथील काही तरुण उपोषणाला बसलेले आहेत. नेमकं काय कारण आहे आणि त्यांनी याच्या पाठीमागे देखील 2-3 वेळेस उपोषण केलेले आहे?
सविस्तर सांगायचं झालं तर तो भडंगवाडीचा एकटाच तरुण आहे, एकच व्यक्ती, त्याच्यासोबत कुणीही व्यक्ती नाही गावातून आणि त्याची मानसिकताच तशी तयार झालेली आहे की तो वेळोवेळी सर्वसामान्य लोकांच्या विहीर गायगोट्यांच्या तक्रारी, घरकुलांच्या तक्रारी देतो आणि त्याच्यामध्ये काही तथ्य आढळून येत नाही. याच्या अगोदरही त्यांनी खूप वेळेस तक्रारी दिलेल्या आहेत. 2023मध्ये त्याने जिल्हाधिकारी बीड यांच्याकडे तक्रार दिली होती. अशीच तक्रार दिली, त्याच्यामध्ये प्रकरण चाललं आणि प्रकरण चालल्याच्या नंतर अंतिम निकाल हा ग्रामपंचायतच्या बाजूचा लागला, लोकांच्या बाजूचा लागला. हा जो व्यक्ती आहे याची मानसिकता तशी झालेली की तक्रार देणं, कोणाला आर्थिक ब्लॅकमेल करणं ही त्याची मानसिकता आहे. तो इथं तक्रार देतो, अधिकाऱ्याला बोलतो, अधिकाऱ्याला ब्लॅकमेल करण्याचा प्रयत्न करतो, परंतु ते अधिकाऱ्यांनी आणि यांनी मनावर घेत नाहीत अधिकारी त्याचं. त्याच्यामध्ये कलेक्टर साहेबांनी निर्णय हा ग्रामपंचायतच्या बाजूचा दिला, तो त्याच्यावर थांबलेला नाही. त्याच्यानंतर तो विभागीय आयुक्ताकडे गेला. विभागीय आयुक्त कार्यालयात त्यांनी तशीच तक्रार दिली की भडंगवाडी ग्रामपंचायतच्या हद्दीमधील गायगोटे, विहिरी, घरकुलाची पडताळणी करण्यात यावी. परस्पर असं केलं, परस्पर तसं केलं असं तो म्हणतो, परंतु ज्या त्या लाभार्थ्यांनी स्वतः व्हेंडर तयार केलेले असतात. एकदा का लाभार्थ्याचं प्रायव्हेट व्हेंडर तयार झालं तर व्हेंडर व्यतिरिक्त पैसा बाहेर कोणाकडे टाकता येत नाही किंवा कुठलाही अधिकारी टाकू शकत नाही. त्याच्यानंतर विभागीय आयुक्तांनी त्याची शहानिशा केली. संभाजीनगरचे विभागीय आयुक्त यांनी त्याची शहानिशा करून त्याचा निकाल पण तक्रारदाराच्या विरोधात देऊन टाकला. म्हणजे कलेक्टर साहेबांचा, कमिशनर साहेबांचा निकाल लागला, हा माणूस त्याच्यावर बी थांबलेला नाही. यानं मुंबई हायकोर्टामध्ये भडंगवाडी ग्रामपंचायतच्या कामाच्या संदर्भात आक्षेप नोंदवला. भडंगवाडी ग्रामपंचायतमध्ये भ्रष्टाचार झाला असा आक्षेप त्यांनी मुंबई हायकोर्टामध्ये नोंदवला, संभाजीनगरच्या खंडपीठामध्ये. माननीय न्यायालयाने त्याची चौकशी केली. माननीय न्यायालयाने सर्व प्रकरण बघितलं, सर्व कागदपत्राची पडताळणी केली आणि मुंबई हायकोर्टाने, माननीय मुंबई हायकोर्टाने त्या संदर्भातला एकतर्फा एकमुखी निर्णय हा ग्रामपंचायतच्या बाजूचा दिला, सर्वसामान्य लोकांच्या बाजूचा दिला की बाबा प्रत्येक व्यक्तीला स्वतंत्र घर, स्वतंत्र गायगोटा आणि स्वतंत्र विहीर घेण्याचा पूर्णतः अधिकार आहे. त्याच्यामध्ये कुणीही अपराधपर करू शकत नाही. कुणा एखादा तक्रारदार त्याची तक्रार करतो म्हणून त्याला लाभापासून वंचित ठेवता येणार नाही, असा निकाल शासनाची सुद्धा तीच भूमिका आहे की कुणालाही कुणाच्या तक्रारीमुळं लाभापासून वंचित ठेवता येणार नाही. आणि सर्वसामान्यांच्या पोटावर पाय देण्यासाठी निघालेला हा माणूस तक्रारी देऊन थांबत नसेल, परंतु सर्व कोर्टांनी, विभागीय आयुक्तांनी असेल, कलेक्टर साहेबांनी असेल, त्याचे निकाल दिलेत. मुंबई हायकोर्टाच्या खंडपीठाचा निकाल तो चॅलेंज इथं BDOकडे करतो आणि BDOला पुन्हा पुन्हा धारेवर धरतो. वस्तुस्थिती अशी आहे की एकदा का माननीय न्यायालयाने मुंबई हायकोर्टाने निकाल दिल्याच्या नंतर त्याचा अपील हे सर्वोच्च न्यायालयामध्ये दिल्लीमध्ये जाऊन करावं लागतं. हा माणूस अज्ञानी आहे. हा जवळपास 6वी का 5वी शिकलेला आहे फक्त, 10वी पण झालेली नाही त्याची. मग तो अपील करतो गेवराईच्या BDOकडे. हायकोर्टापेक्षा ते अधिकार क्षेत्र BDOंचं लहान आहे ना, त्याचा अपील त्यांनी सर्वोच्च न्यायालयामध्ये करावा. आम्ही त्यांना त्या तक्रारदाराला मी स्वागत करतो त्याचं, त्यांनी सर्वोच्च न्यायालयामध्ये त्याचा अपील करायला पाहिजे. पण तो त्याची बुद्धिमत्ता ही तितकी चालत नाही. तो त्याचं अपील हे BDOकडे करतो, पुन्हा रिटर्न डेप्टी कलेक्टरकडे करतो. म्हणजे त्याची ती मानसिकता आहे लोकांचा छळ करणं, लोकांची बदनामी करणं. त्याच्यामुळं मी त्याच्यावर 1 कोटी रुपयाचा मानहानीचा दावा दाखल करणार आहे गेवराई न्यायालयामध्ये. मुंबई हायकोर्टाच्या निकालाचा वापर करून मी इथं गेवराई न्यायालयात त्याच्यावर मानहानीचा दावा दाखल करणार आहे आणि एकाही लाभार्थ्याला वंचित ठेवणार नाही. प्रत्येक लाभार्थ्याला त्याच्या गायगोट्याचं, त्याच्या विहिरीचं आणि त्याच्या घरकुलाचं बिल हे 100% मिळणार. त्याच्यामध्ये रीतमात्र बदल कुठेही होणार नाही. यांनी 100 नाही 1000 तक्रारी यांनी दिल्या तरी आम्हाला काहीही फरक पडत नाही.
बरं, आता आपल्या माध्यमातून गावामध्ये काय काय योजना राबल्यात बरं, आपण विकास योजना काय काय राबवल्यात?
आम्ही आतापर्यंत भडंगवाडी गावासाठी तब्बल 300 घरकुलाला मंजुरी घेतली. आज आमच्या भडंगवाडी गावाला 300 घरं मंजूर आहेत. ऑन रेकॉर्ड मी पंचायत समितीमधली यादी तुमच्याकडे देऊ शकतो. 300 घरकुलं भडंगवाडी गावाला मंजूर आहेत. त्याच्यानंतर जवळपास 80 विहिरी मंजूर आहेत, वैयक्तिक जलसिंचन विहिरी. त्याच्यानंतर 70-75 गायगोटे मंजूर आहेत.
हे सर्व लाभार्थी हे वंचित आहेत. यांना या अगोदर कसल्याही प्रकारचा न्याय मिळालेला नव्हता. तो न्याय देण्याचं काम आमच्या ग्रामपंचायतने, आमच्या सर्व टीमने आणि आमच्या ग्रामस्थांनी केलेलं आहे. आमची सर्व गावाची एकी आहे, त्या एकीच्या बळावर आम्ही हे सगळं मंजूर केलेलं आहे. आणि त्यांचा ज्याचा त्याचा लाभ त्याच्या त्याच्या व्हेंडरवर, ज्या त्या माणसाचं व्हेंडर आम्ही तयार केलेलं आहे, म्हणजे कुठलीही ग्रामपंचायतच्या खात्यावर पण त्याचे पैसे येणार नाहीत. शासनाच्या तिजोरीत मुंबईहून ज्यावेळेस त्यांना पैसे येतील ते पैसे डायरेक्ट व्हेंडरद्वारे त्या माणसाच्या अकाउंटला जाणार. कुठल्याही माणसाला परस्पर किंवा कुठल्याही स्वायत्त संस्थेला, ग्रामपंचायतला किंवा कुठल्याही व्यक्तीला घेता येणार नाहीत. ज्या त्या माणसाच्या अकाउंटलाच ते पैसे जातात.
बरं, काही दिवसापूर्वी गावामध्ये लोकसंवादाची चर्चासत्र ठेवलं होतं आणि गेवराईच्या BDO Kamble madam देखील उपस्थित होत्या. हा बाळू तोडकर नावाचा देखील त्या ठिकाणी हा व्यक्ती उभा होता आणि तो असा त्यांनी व्हिडिओ व्हायरल केला आहे की अधिकारी न आम्हाला समजून सांगता, न चर्चा ऐकून घेता पळून गेले, अशी एक चर्चा आहे. याविषयी काय मत आहे आपलं?
वस्तुस्थिती अशी आहे की कार्यक्रम सकाळी 10 वाजता सुरू झाला आहे. हा माणूस 12च्या नंतर तिकडं आला आहे. 2 तास हा अबसेंट आहे कार्यक्रमाला. मग कार्यक्रम संपल्याच्या नंतर अधिकारी स्वतःच्या घरी जाणार का भडंगोडी गावाला निवासी मुक्कामी राहणार आहेत? ते निघाल्याच्या नंतर हा त्यांच्या पाठीमागं चालायला लागला, त्याला अर्थ नाही ना. एक अधिकारी, एक BDO आहे, ती तालुक्याची प्रमुख आहे विकास कामाची. मग त्या व्यक्तीला त्याच्या कार्यालयात जावं लागेल ना कार्यक्रमाला, का ती दिवसभर तिथं मुक्कामी राहील का? मग हा मध्यंतरी आला कार्यक्रम संपण्याच्या वेळेला आणि त्यावेळेस तो विचारायला लागला. लोकांचं समाधान होतं. मॅडमनी विचारलं कोणाला काही विचारायचं, ते लोक म्हणले आम्हाला काही विचारायचं नाही. मग हा कार्यक्रम संपल्यावर आल्यावर लोक अधिकारी घरी जाताना हा शूटिंग पाठीमागून करतो. हा कार्यक्रम सुरू होताना येत नाही ना. हा राजा महाराजा नाही ना की याच्यासाठी सगळ्या लोकांनी याची वाट पाहत बसायचं. पूर्ण गावातले लोक होते, पुन्हा सर्वसमावेशक सगळ्यांचं समाधान होतं, हा एकट्याचं समाधान नव्हतं.
बरं, आता बाळू तोडकर नावाच्या या तरुणाने मुंबई हायकोर्टामध्ये याचिका दाखल केली होती आणि मग मुंबई हायकोर्टाचा काय निकाल आला?
मुंबई हायकोर्टाने असं स्पष्ट म्हटलं की बाळू तोडेकरची जी तक्रार आहे ती खोटी आहे, सर्रास खोटी तक्रार हा देतो, हेतू पुरस्पर हा तक्रार देत आहे. याला ग्रामपंचायतमध्ये झालेला पराभव जिवारी लागला आणि त्या जिवारी लागल्या पराभव जिवारी लागल्यामुळं तो तक्रार देतो. बाळू तोडेकरची आई आहे, बाळू तोडेकरची पत्नी आहे, बाळू तोडेकरची बहीण आहे, बाळू तोडेकरची बायको आहे. ह्या सर्व लोकांचा पराभव भडंगोडी ग्रामपंचायतमध्ये भडंगोडीच्या ग्रामस्थांनी केलेला आहे आणि ते बी दारुण केलेला आहे. एकीकडे मला 175 आईला मतं पडतात आणि त्याला 30, 32, 35 मताच्या आत बाहेर तो थांबतो, म्हणजे मोठ्या फरकामध्ये तो पराभूत होतो गावामध्ये. मग अशा वेळेस लोकांनी दिलेला निर्णय त्याला मान्य होत नाही आणि तो लोकांच्या विरोधामध्ये काम करायला सुरुवात करतो. लोकांचं नुकसान कसं होईल त्या हिशोबाने तो काम करतो.
परंतु आमच्या ग्रामपंचायतमध्ये पूर्णतः कायद्यानुरूप बाबासाहेबांनी कायद्याने जे काय करायचं तेच आम्ही करतो. बाबासाहेबांनी कोणालाही कायदा हातात घ्यायला संधी दिलेली नाही. आपण कायद्यानुसार चालायचं, लोकांचं सन्मान करायचा. हा लोकांचं जितकं काय लोकांच्या पोटावर पाय देण्यासाठी हा व्यक्ती काम करतो सध्या.
नवले साहेब, आज गेवराई पंचायत समितीमध्ये बाळू तोडकर नावाच्या तरुणाने उपोषण सुरू केलेलं आहे, याविषयी आपलं काय मत आहे?
काहीच नाही, लोकशाही मार्गाने तो उपोषण करत आहे आणि भडंगवाडी ग्रामपंचायतचा कारभार हा निपक्षपाती एकदम प्रामाणिक आहे. हे वेळोवेळी जिल्हाधिकारी असेल, माननीय जिल्हाधिकारी आहेत, माननीय विभागीय आयुक्त आहेत, माननीय मुंबई उच्च न्यायालयाचे खंडपीठ संभाजीनगर यांनी एकतर्फा निर्णय देऊन भडंगवाडी ग्रामपंचायत अव्वल क्रमांकावर आहे, योग्य आहे, तिच्यामध्ये कसल्याही प्रकारचा कुठेही भ्रष्टाचार झालेला नाही, हे मुंबई उच्च न्यायालयाने एकदम प्रमाणित केलेलं आहे. त्याच्यामुळं त्या निकालाचं अपील या उपोषणकर्त्यांनी सुप्रीम कोर्टामध्ये हायकोर्टाच्या निकालाचा अपील सुप्रीम कोर्टात करायला पाहिजे. परंतु तक्रारदार अडाणी आहे, तो 5वी 6वी शिकलेला आहे, त्याच्यामुळं तो अपील हे BDOकडे करतो आणि BDOच्या दारात जाऊन बसतो. BDOला आर्थिकदृष्ट्या ब्लॅकमेल करण्याचा तो त्याचा प्रकार आहे. मग त्याच्या उपोषणाबद्दल ते BDO काय निर्णय घेईन तो त्यांचा अधिकार ना, त्याच्याबद्दल आमचं काय वैयक्तिक मत नाही.